ठीक आहे.
कुठल्या गावात
कुठल्या गावाला देईल ती?
येडूर येडूर
होय, येडूर. बरं, ठीक आहे. किती घेतलेत म्हशी?
आता एक घेतले.
एक घेतलेत का? बरं, ठीक आहे, चालतंय. नाव काय तुमचं?
दत्ता उमराणे.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
9448
9 9448 86 79 403.
6 86 79 403.
बरं, ठीक आहे. तुम्ही काय काय शेतकरी काय व्यापारी काय?
अरे
शेतकरीच का? बरं, ठीक आहे. कशी कशी वाटली म्हैस काय?
मग चांगला आहे.
बरं, किती वेळ वेताची आहे काय?
तिसरा आहे, तिसरा.
तिसऱ्या वेताची आहे का? बरं, ठीक आहे, चालते. बघून घ्या. या मालकांनी ही म्हैस विकलेली आहे आणि ही पहिले मालक आहेत या म्हशीचे. हे पंचा लावलेले हे दुसरे मालक आहेत. ठीक आहे, चालते. 11 होते, किती गेले काय?
आता एक चार गेले ते सात म्हशी राहिले बघा.
11 होत्या, 4 गेलेत, 7 राहिले. तुम्ही बघून घ्या. सगळ्या कुठल्या जातीचे आहेत या?
ही पलीकडली मुरातली आहे, ही क्रॉस आहे, ही पण मुरातली आहे, ही क्रॉस
बर. बर. मुरा आणि म्हैसान या जातीच्या म्हशी आहेत का आपल्याकडं?
हा मुरा जाते मग.
कितवे कितवे वेताचे आहेत सगळ्या या?
हे दुसऱ्या दुसऱ्या आहेत बघा सगळ्या.
सगळ्या दुसऱ्या वेताच्या आहेत का?
हा,
सगळ्या गाभण आहेत. तरी व्याला काय काय किती दिवस टायमिंग आहे तरी काय?
एक 10-12 10-12 दुसऱ्या फरक पाहिजे.
बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. सगळ्या दुसऱ्या वेताच्या म्हशी आहेत. मी कास दाखवतो मागणं. या अशा पद्धतीच्या म्हशी त्या मालकांकडे आहेत, तुम्ही बघून घ्या. कास दाखवतो. तरी काय काय रेंज चालू आहेत, काय काय किमती चालू आहेत?
सगळ्या 1.10 1.15 मागते ते.
1.10 1.15 अशा किमती चालू आहेत का आपल्याकडं? बरं, ठीक आहे. या किमतीमध्ये काय कमी होय?
हा फिक्स आहेत हो.
या किमतीमध्ये काही कमी वगैरे होईल? ठीक आहे.
या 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 या.
व्यवहार पण चालू आहे या म्हशीचा, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
74 98 55 41 47 47.
74 98 55 41 47. नाव काय आपलं?
विशाल धुमाळ.
विशाल धुमाळ. बघून घ्या, यांची ही दावण आहे आणि व्यवहार पण चालू आहे इथं जरा म्हशीचा. त्या म्हशीचा व्यवहार चालू आहे, बघून घ्या तुम्ही. ठीक आहे,
ए ये रे मसूर आला का इथं आले ते. अरे म्हैस काय घेतली तुला माहित आहे, मी अजित म्हशी मी जोडा घेतला.
व्यवहार पण चालू आहे.
मग जोडा घेतल्यानंतर त्यांनी म्हैस आणायची द्यायची काय गरज होती का? काय रुपये झालता?
ते बाबा 1,30,000.
1.30 सांगितलेली आहे. वेत किती होईल हिचं? बघून घ्या. दुसऱ्या वेताची 1.30 किंमत सांगितलेली. जरा पुढे ओढतो का थोडं? बघून घ्या. व्याला किती दिवस टायमिंग आहे अजून हिला? एक 8 दिवस गेले का? तिसऱ्या वेत म्हणला का? दुसरं. तरी पहिल्या वेताला काही चालली आहे दुधाला?
12 लिटर दिल्या.
बरं, ठीक आहे. द्याय घ्यायची काय होईल हिची?
कमी जादा होतं किंमत.
कमी जादा होईल. टोटल किती म्हशी आहेत आपल्यापाशी?
10-11 आहेत.
10-11 आहेत का? बघून घ्या.
सगळ्या कुठल्या जातीच्या आहेत आपल्याकडे?
मुरा.
मुरा आहे का? ठीक आहे.
मुरा म्हैसाणा.
मोरा म्हैसाणा यांच्याकडे म्हशी मिळून जातील तुमच्याकडे, बघून घ्या. मोबाईल नंबर द्या आपला.
9423 26 97 53.
9423 26 97 53.
गाव मिरज.
हां, गाव मिरज. आणि नाव काय आपलं?
लियाकत सैपन.
लायखत सैपन. ठीक आहे, बघून घ्या. यांच्याकडे अशा मोरा जातीच्या आणि म्हशी आपल्याला मिळून जातील. तर ज्यांना कोणाला पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालक आहेत समोर संपर्क साधू शकता. ठीक आहे. 70 का? खाली काय रेडा? रेडा आहे वाटतं. रेडी आहे का? किती वेळ येते हिचं काय? हां, तिसरं वेळ आहे, तुम्ही बघून घ्या. 70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे, द्या घ्यायची काय होईल तरी?
60 दे दे.
60,000 आले तर द्यायचे. बरं, तरी दुसऱ्या वेळेला काही चालली दुधाला?
तीन तीन पिले.
तीन तीन पिळलेली आहे का?
3.5, 3 3.5.
तीन साडेतीन पिळलेली आहे. ठीक आहे, बघून घ्या. खाली रेडी आहे. एकच आहे का? दोन आहेत का? तिची काय सांगताय?
72.
बरं, हिचं वेत किती आहे काय?
ते 3-4.
बरं, हिला वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून? बरं, ठीक आहे, चालतंय, तुम्ही बघून घ्या. वेत किती आहे म्हणलं? होय, तिसरं किंवा चौथं असेल का? बरं, फिक्स माहीत नाही का आपल्याला? हिची सोडायची काय होईल तरी?
2 2 3 3
बरं, व्यवहाराला काय तर थोडं पुढं मागं होईल. ठीक आहे, आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
95 91 688 617.
95 91 688 617. ठीक आहे, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या तुम्ही. अशा पद्धतीची एक वेलेली आणि एक गाभण म्हैस आहे यांच्याकडे. तर ज्यांना कोणाला खरेदी करायचं आहे तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. 90 का? किती वेळ द्यायचं?
तिसरं.
बघून घ्या, मालकांनी 90 सांगितलेली आहे किंमत. असं वगैरे काहीच नाही. तर वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
एक आठवडा नाही तर.
बरं, तरी सोडायची काय होईल तरी फायनल द्याय घ्यायची काय? 90 जास्त होते तिला, कास बी नाही नीट व्यवस्थित अजून.
75 फायनल.
75 पर्यंत का? तरी 60च्या आसपास किंवा 60च्या आतमध्ये नाही का? किती आणलेत म्हशी?
एकच आहे.
एकच आहे का? गाव कुठलं आपलं?
उमदीच आहे.
कुठलं? उमदी. बरं, शेतकरी का आपण?
हां.
ठीक आहे, चालतंय. आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
84 11 93 7 118.
84 11 93 7 118. आपलं नाव काय?
पिरप्पा कळली, पिरप्पा कळली.
पिरप्पा कळी यांची ही म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. यांनी केवढ्याला सोडायची काय यांनी किंमत सांगितलेली. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस खरेदी करायची आहे तुम्ही डायरेक्ट मालक आहेत समोर कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालेल. इकडं. किती वेळ द्यायचं?
दुसरा आहे.
बघून घ्या. तरी वेळा किती दिवस टायमिंग आहे अजून?
10-12 दिवस.
10-12 दिवस घेईल का? तिसरं वेत आहे म्हणलं का दुसरं?
दुसरं दुसरं.
दुसरं. तरी पहिल्या वेताला किती चालली आहे दुधाला?
7 लिटर.
7 लिटर चाललेली आहे का? बघून घ्या तुम्ही, 7 लिटर चाललेली आहे म्हणते. ठीक आहे, द्याय घ्यायची काय होईल तरी?
काय तर द्याय घ्यायची काय होईल फायनल?
फायनल होईल 75.
75 पर्यंत का? बरं, ठीक आहे. त्याच्या आतमध्ये होणार नाही का काय? बरं, ठीक आहे. तरी 60,000ला आली, 65च्या आसपास नाही का होणार? एकच आहे का आपल्याकडं? शेतकरी का आपण? बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
नाही.
सांगा.
95 61.
95.
61.
हां.
57.
57.
28.
28.
68.
68. नाव काय आपलं?
पोपट मासा.
पोपट मासाळ. बघून घ्या, यांची म्हैस आहे आणि केवढ्यापर्यंत द्यायची आहे, काय हिचं वेत किती वेळ सगळं सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस खरेदी करायची आहे तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे, चालेल.